नमस्कार मित्रांनो, kbg YouTube चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. खगोल शास्त्र आणि खगोलीय घटनांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. जुलै आणि ऑगस्ट महिन्यात परसिड्स हा उल्का वर्षाव दिसतो. पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्ट या कालावधीमध्ये हा उल्का वर्षाव होतो. बारा ऑगस्टला सर्वात जास्त म्हणजे ताशी साठ उल्का पडताना दिसतात. हा उल्का वर्षाव परसिड्स म्हणजे ययाती या तारका समूहातून होताना दिसतो, म्हणून याला परसिड्स असे म्हणतात. One zero nine P Swift Tuttle या धूमकेतूंनी सोडलेल्या धुलीकणांमुळे हा उल्का वर्षाव होतो. आकाश निरभ्र असल्यास रात्री बारा वाजता ईशान्य दिशेला हा उल्का वर्षाव दिसेल. पाहायला विसरू नका. चौदा ऑगस्टला मंगळ गुरु पिधान आहे. वृषभ राशीतील ही युती सूर्योदयाआधी पूर्वेला बघायला मिळेल. एकवीस ऑगस्टला चंद्र शनी युती आहे. ही युती कुंभ राशीत होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.